नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते की तुम्ही चांगलंच राहा. बघा राधा काना खातेत आपल्या इकडं. अनार खायले तर अनार दिले त्यांना सोलून, तर अनार खायले तर. राधा काना पप्पाला त्रास द्यायचा नाही हा. मी चालले गावाला मामाच्या. मी चालले मामाच्या गावाला जाणं आता भाऊबीजीला नाही झालं झालं म्हणून आता चालले बघा. म्हणजे जाऊन यावा एक दिवस, पोरायला सुट्टी इथं. बाय म्हणा सगळ्याला, बाय म्हणा. हां बघा फराळाचं चालविलंय वहिनीसाठी, भावांच्या पोरांसाठी. इकडं करंजा, चिवडा, लाडू सगळं म्हणलं डब्यात भरून न्यावा. पापडी बनवलेली. आणि आता जेवण करून निघायचं आता आम्हाला. बघा इकडं तूप घेतलंय अर्धा किलो आणि करदुडे सुपाऱ्या पानं घ्यायची राहिले तर लय दिवस झालं गेलेच नाही, म्हणलं चला भेटून यावा जाऊन. इकडं आमच्या पीपी बाईचं जेवण चालू आहे, पिल्लूचं. मिट्टूच्या पप्पाला आणि मला पण आता जेवायचं. या सगळेजण जेवायला आणि फराळाला पण या मिट्टूच्या मम्मीकडं. दिवाळीचं संपत आले आता. पूजा हे झाली आता आपली, सगळं आवरले पटपट. जायचं आता आपल्याला. अशी केली पूजा, म्हणलं जाऊन यावा. तुमची कशी झाली दिवाळी नक्की कमेंट करून सांगा. रेश्माताई तुमची कशी झाली दिवाळी? या जेवण करायला. चला आता निघायचं आता थोड्या वेळाने.
व्हिडिओ.
बीड बस स्टॅन्ड बघ, सगळ्या गाड्या आल्या तर.
ते माजलगावची ते थांबणार विना थांबाय वाटतं ती.
कोणती माजलगाव कशाला आपल्याला?
ती माजलगाव तिकडून जाते ना वाटतं.
नाही नाही, आंबेजोगाई, लातूर.
अगं ही लागली ना पिल्लू आंबेजोगाई. थांबवा केसला थांबितात का म्हणून विचारायचं.
नाही थांबत.